बदली ड्रायव्हर म्हणून वर्दीवर गेला आणि काळाने घात केला. एकुलता एक रोहित कुटुंबाची जबाबदारी असतानाच सगळ्यांनाच पोरकं करून गेला. रोहितला वर्दीवर जायचं नव्हतं, पण आपल्याच संपर्कातल्या एका माणसाच्या आग्रहाखातर तो बदली ड्रायव्हर म्हणून गेला खरं, पण त्याचा हा प्रवास अखेरचा ठरला. नवले पुलावर एका ब्रेक फेल झालेल्या कंटेनरनं जो मृत्यूचा तांडव केला, त्यातच रोहितचाही घात झाला. नेमकं रोहितसोबत काय घडलं, मृत्यूनं रोहितला कसं गाठलं, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. 13 नोव्हेंबरला पुण्याच्या नवले ब्रिजवर अख्ख्या राज्याला हादरवून सोडणारा अपघात घडला. ब्रेक फेल झालेल्या एका कंटेनरनं आपल्यासमोर येणाऱ्या 20 ते 22 वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात तब्बल 8 लोकांवर काळ चालून आला. त्यातलाच एक rohit kadam. तुमच्या स्क्रीनवर दिसणाऱ्या या तरुणाचं नाव रोहित ज्ञानेश्वर कदम आहे. वय वर्ष अवघं 26. रोहित पेशानं टेम्पो चालक आहे. रोहित मूळचा साताऱ्याच्या खंडाळा तालुक्यातील लोणी गावचा रहिवाशी आहे. लोणीत राहणाऱ्या रोहितचं छोटंसं कुटुंब आहे. रोहितचे वडील ज्ञानेश्वर कदम व्यावसायिक आहेत. आपल्या मुलाच्या मदतीनं त्यांनी आताच कर्ज काढून आपल्या घरचं बांधकाम पूर्ण केलं होतं. घरची परिस्थिती हालाकीची, तरीही सगळं सुरळीत होतं. पण नियतीच्या मनात कदाचित वेगळाच डाव होता. टेम्पो चालक रोहितला त्या दिवशी कामावर जायचं नव्हतं, पण त्याच्या जवळच्या मित्रानं त्याला आग्रह केला. त्यामुळे इच्छा नसतानाही रोहितला बदलीचा ड्रायव्हर म्हणून जावं लागलं. रोहितला मुंबईची वर्दी मिळाली होती. रोहितचा टेम्पो पुण्यातील नवले पुलाजवळ पोहोचला. नेमकं त्याच ठिकाणी ब्रेक फेल झालेला हा कंटेनर मृत्यू बनून चाल करून आला. या कंटेनरनं जवळपास 20 ते 22 वाहनांना धडक दिली. त्यातच रोहितचा टेम्पो होता. या अपघातात रोहित गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ सिल्वर बर्च रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यानच रोहितचा मृत्यू झाला.
रोहितची अशी शॉकिंग एक्झिट त्याच्या कुटुंबियांसाठी मोठा धक्का होती. घरातला कर्ता आणि एकुलता एक पोरगा गेला म्हणून कदम कुटुंबियांवर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला. ज्या लेकाच्या बळावर रोहितच्या बाबांनी मोठमोठी स्वप्न पाहिलीत, आता त्यालाच मुखाग्नी देण्याची वेळ त्यांच्यावर आली होती. या घटनेनं अख्खं लोणी गाव धक्क्यात आहे. एका अपघातामुळे माणूस किती लोकांना पोरकं करून जातो हे रोहितच्या निमित्तानं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. रोहितच्या कुटुंबियांच्या वाट्याला आलेलं हे दुःख सात दुश्मनाच्याही वाट्याला न येवो हेच महत्त्वाचं आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.